नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री रतन या गावी मारेवा आशुतोष आश्रम या ठिकाणी मुक्कामी होतो आणि हा आश्रम पूर्ण पहाडी भागात आणि गावाच्या बाहेर होता. खूप शांती. थोडं पाण्याचे हाल झाले, पाणी नाही आहे तिथे आणि बोरला सुद्धा पाणी एकदम गढूळ येत होतं मातीचं. आज दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा ब्याऐंशीवा दिवस. अगदी आनंदाने चाललेलो आहोत. मैया सोबत आहे. नर्मदे हर. परिक्रमावासीसुद्धा सोबत आहे पुढे मागे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे बहुतेक हे सागवानी लाकडाचे ओंडके आहेत. हे आम्हाला असे कालपासून दिसत आहेत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. या मैयाचा हात फ्रॅक्चर झालाय. एका मैयाने यांना ही अशी गाडी बनवून दिली आहे, पण त्यांना ते खूप अवघड जात आहे, कारण ते चाक सगळ्या बाजूंनी फिरतायत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आज संध्याकाळपर्यंत दिंडोरी या ठिकाणी पोहोचणार आहोत. इथून ते सव्वीस किलोमीटर दाखवत आहे या गावावरनं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. चला नर्मदे हर.
कंटक में बोले जल जो अपने को वहाँ से लाया, मैंने कहा, बाबा जल तो बदलना पड़ेगा. नहीं.
ही गोमती नदी आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता समनपूर येथे जात आहोत. ते आता आठ किलोमीटरवर राहिलेलं आहे. नर्मदे हर. हे समनपूर नाही, समनापूर आहे. आता नर्मदे हर. तर इथे आम्ही आता पोहोचू. बहुतेक हे जे गाव आहे ते समनापूर आहे.